Raigad Samrat news व JM Mhatre charitable संस्था पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय घरगुती गणपती सजावट स्पर्धा 2023 भाग घ्या आणि पहिल्या 5 नंबरसाठी खास आकर्षक बक्षिसे तसेच इतर भरपूर बक्षिसे मिळवा. तर पाहू आजचा बाप्पा.
हरिओम सामाजिक विकास मंडळ नवीन पनवेल यांच्यातर्फे चालत असलेला हा चिंतामणी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा होतो. आम्ही पनवेलकरांसाठी एक अतिशय सन्मानाची गोष्ट आहे की अशा प्रकारचा हा उत्सव हे इथे करतायत. मी खास करून एक खूप अभिनंदन करेन मयूर शेळकेचे, अश्विन डिचोलकर. प्राथमिक स्वरूपात ते असले तरी हरिओम सामाजिक मंडळ चिंतामणी सेवक मला वाटतं 500च्या वर हे सेवक आहेत आणि यांच्यातर्फे हा चालत असलेला हा उत्सव आहे. नक्कीच पनवेलकरांसाठी खूप गोष्ट आहे आणि हा चिंतामणी आपल्याला खूप खूप आशीर्वाद देईल. याच्यापुढेही हे सर्व जे चिंतामणी सेवक मंडळ आहे अशाच प्रकारे एकत्र राहून याच्यापुढे मोठे कामं करतील, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथं संतोष. जय हिंद, जय महाराष्ट्र.